शेगाव शहरात 3 आरोपींकडून 4 धारदार तलवारी व 1 चाकू जप्त, तिघांविरोधात गुन्हा दाखल. शेगाव शहर पोलिसांनी गुप्त माहितीच्या आधारे कारवाई करत जमजम नगर, शेगाव, देशमुखपुरा परिसरात राहणाऱ्या 3 तरुणांकडून बेकायदेशीररित्या बाळगलेली 4 धारदार तलवारी व 1 जांबिया चाकू असा एकूण 8500 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी गुन्हा क्रमांक 471/2025 कलम 4(25) शस्त्र अधिनियम सह कलम 135 महाराष्ट्र पोलीस अधिनियम खाली गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी पोलीस हेड कॉन्स्टेबल गणेश वाकेकर यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार दिनांक 23 ऑगस्ट 2025 रोजी पहाटे 4:15 वाजताच्या सुमारास आरोपींच्या राहत्या घरी झडती घेतली असता आरोपी क्रमांक 1 शेख जुबेर शेख रफीक वय 20 राहणार जमजमनगर यांच्याकडून 33 इंच लांबीची धारदार तलवार जप्त करण्यात आली आहे. तसेच आरोपी क्रमांक 2 मुजफ्फर अली साबीर अली वय 25 राहणार जमजमनगर यांच्याकडून एक 11 इंच लांबीचा जांबिया चाकू व 22 इंच लांबीची धारदार तलवार जप्त करण्यात आली व आरोपी क्रमांक 3 अंकित अनंतराव गावंडे वय 20 राहणार देशमुखपुरा यांच्याकडून 33 इंच लांबीच्या 2 धारदार तलवारी मिळून आल्या. या तिन्ही आरोपीवर पोलिसांनी शस्त्र अधिनियम व महाराष्ट्र पोलीस अधिनियमनुसार कारवाई करत गुन्हा नोंदवला असून बुलढाणा पोलीस अधीक्षक श्री निलेश तांबे, अप्पर पोलीस अधीक्षक श्री श्रेणिक लोढा, शेगाव शहर पोलीस निरीक्षक नितीन पाटील यांच्या मार्गदर्शनानुसार पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक श्री कुणाल जाधव करत आहेत. शेगाव शहरातील कायदा व सुव्यवस्थेच्या दृष्टिकोनातून ही कारवाई महत्त्वाची ठरली असून बेकायदेशीर शस्त्रसाठा रोखण्यासाठी पोलिसांनी पुढील तपास अतिगतिमान केला आहे. Maharashtra News 1 साठी प्रतिनिधी रत्नाताई डिक्कर, शेगाव, जिल्हा बुलढाणा.